हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की सकाळी सकाळी अशी साडी वगैरे का घातली आहे, तर मी आज एक दुसरा व्हिडिओ केला आहे आणि तो व्हिडिओ का आणि कशासाठी केलेला आहे तर तुम्हाला मी नंतर त्या व्हिडिओचं जेव्हा काय होईल, आपली न्यूज छान येईल तेव्हा मी नक्की सांगेन. मग आपलं आवरून झाल्याच्यानंतर अशी मी छान अशी पूजा करून घेतली आणि अशी पूजा झाल्याच्यानंतर मला बाकीचं करायचं होता तो म्हणजे स्वयंपाक. अगोदर माझं सकाळी सकाळी असं पूजा वगैरे करून घेतल्याच्यानंतर मी व्हिडिओ शूट करून घेतला होता लगेच. आणि छान अशी आपली पूजा झाल्यानंतर खूप छान प्रसन्न तर वाटतंच वाटतं. अशी पूजा झाल्याच्यानंतर मग चेंज करून घेतलं मी आणि त्यानंतर मी सुरुवात केली ती म्हणजे स्वयंपाकाला. आणि स्वयंपाक आपला रोजचा स्वयंपाक, दररोजचा स्वयंपाक वगैरे मी उरकून घेतला. त्यानंतर गॅलरीमध्ये ऊन आलेलं होतं आणि गावाकडून येताना शेंगा आणलेल्या होत्या ओल्या, मग काही भाजून खाल्लेल्या होत्या आणि आता काही अशा राहिलेल्या त्या उन्हाला ठेवल्या. आणि गावाकडं जरी गेलं तर आल्यानंतर आपली कामं काही अशी संपतच नाही. आपण जेवढं सुट्टीला म्हणून एन्जॉय करायला जातो त्याच्या दुप्पट आपल्याला इथे कामं आल्यानंतर करावी लागतात. तर असं असतं की काय हात बसेना काम दिसेना आणि जेवढी सुट्टी एन्जॉय केली त्याच्या दुप्पट काम तर करावं लागतं. बघितलं का तुम्ही, आता फ्रीजमध्ये तुम्हाला मी दाखवलं आहे की किती बर्फ झालेला आहे. सगळं डिफ्रोज करायला मी टाकलं होतं, बटन ऑन करून ठेवलं होतं. त्यानंतर स्वयंपाक झाला, जेवण केलं आणि माग पाठीमागं जे फ्रीजच्या साईडला पाणी जमा झालं होतं ते एकदा काढून झालेलं होतं. आणि जेवण केल्याच्यानंतर आता म्हटलं भांडी वगैरे घासून घ्यावी आणि भांडी घासून घ्यायची असं थोडा वेळ चालू होतं. म्हटलं ठीक आहे नंतर घासून घ्यावी. आणि कपाट आवरायचं सुरू केलं तर दोन अडीच तास तर ह्या कपाट आवरण्यालाच गेले, कारण जाताना आपण कसेही कपडे घेतो ठेवतो आणि कसं काही दिवसांनी आठ दहा दिवस झाले की आपलं कपाट आवरायला येतच येतं. तर खूप वेळ लागला, कपाट आवरून घेतलं आणि त्यानंतर मग भांडे घासायला चाललीच तेवढ्यात तर असं हवा सुटली की काही सांगू नका. आणि अहोंचे एवढे कपडे जमा झालेले होते धुण्यासाठी, तुम्ही पाहू शकता किती हवा सुटली होती. आणि थोड्या वेळापूर्वी इतकं छान ऊन पडलेलं म्हणून मी भरपूर सारे कपडे धुवून टाकले होते म्हणजे. आणि इतके कपडे जमा झालेले काही सांगू नका. आपल्याकडे मशीन नसल्यामुळे हातानेच कपडे धुवायला लागते, लवकर सुकत नाहीत. आणि ऊन कडक पडल्यामुळं मी अगोदर सकाळी वेगळे कपडे धुतले आणि नंतर वेगळे कपडे धुतले होते. असे भरपूर सारे कपडे धुतले, जेवढे सुकलेले होते तेवढे मी पटापट काढून घेतले. हवा खूप सुटली होती म्हणून मग म्हटलं सगळे एकत्रच काढून घेतले आणि जे जास्त जास्त ओले होते परत मी तिथं दोरीवर टाकून ठेवणार होते, जे सुकलेले आहेत ते सर्वच. आणि अशा घाईघाईमध्ये ना आपण शर्टला बटन वगैरे लावून ठेवतो ना, ते खूप काढायला अवघड जातं, कारण हातामध्ये कपडे असतात, हवा सुटल्यामुळे त्यामुळे सगळ्याच कपड्यांना काही चिमटे लावलेले नव्हते, त्यामुळे काही कपडे खाली जाऊन पडण्याची भीती होती. म्हणून मी पटापट कपडे ओढून घेत होते, काढत होते कसे तरी. तर अशा प्रकारे सर्व कपडे एकत्रच मी काढून घेतले आणि जे जास्त ओले होते, जे डबल धुतलेले होते ते वरती मी परत बाहेरच टाकून चिमटे लावले आणि जे जराशी सुकली होती ती कपडे मी आतमध्ये आणून अशी दोरी बांधलेली आणि त्याच्यावरती म्हणजे बऱ्यापैकी सुकली होते ते. आणि जरा वेळाने पाहू शकता तुम्ही लगेच वातावरण असं झालं. मग छान असं म्हटलं चला आपले झाडं तर पाहून घेऊ म्हणून मग आल्यापासून कामाला सुट्टीच नव्हती, त्यामुळे झाडांकडे लक्ष गेले नाही. तर किती छान आपले स्वस्तिकच्या या झाडाला कळ्या आलेल्या आहेत. आणि पावसाचा हे आपला एक फायदा आहे की झाडं खूप छान येतात, किती जरी वाळलेली झाडं असले तर छान फुटतात आणि छान फुलं वगैरे येतात. आणि हे कांदे उगवले होते म्हणून मग बकेट एक खराब झालेली होती, त्यामध्ये थोडीशी माती टाकली आणि हे कांदे टाकले तर किती छान पात येत आहे. तुम्हाला मी नंतर छान आली की आणखीन दाखवते. परत मी पाहिले फ्रीजमध्ये येऊन तर हा सगळा बर्फ असा पडलेला होता. मग ते हाताने काढावा असा विचार केला पण खूप थंड लागत होतं. मग मी तिथेच एक ताट घेतल्यानंतर ताटामध्ये हा सर्वच बर्फ काढून घेतला. खूप बर्फ झालेला होता, असं गच्च फ्रीज भरलेलं होतं. मग वरचा फ्रीजरचा जो आहे तो कप्पा पुन्हा एकदा याच्यामध्ये एवढं पाणी जमा झालं आहे. आता चला हे पाणी काढायचं आहे. आणि अहोंनी बघा ह्या कारनामा करून ठेवलेला आहे, किती करपले आहे पातीला, कसं काढायचं, ह्याला क्लीन करायचं तुम्हाला माहीत असेल तर सांगा.
तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की सांगा, कारण माझा प्रयत्न करून झालेला आहे, खूप करपलेलं आहे पातेलं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.